आदी अंत न जयाशी शिवतत्व शाश्वत जाणशी उद्धरण्या सकळांशी नगद नारायण अवतरले. जो लोकांचं भलं पाहतो आणि लोकांचं भलं पाहून त्याला अस्वस्थ व्हायला लागतं, त्याच्या पोटात कळ यायला लागते, त्याला रात्र रात्र झोप लागत नाही, डोळ्याला डोळा लागत नाही, त्याच्यामध्ये मत्सर निर्माण होतो आणि त्या मत्सरामध्ये तो अत्यंत दुखी होतो. म्हणजे लोकांचा आनंद पाहून जो दुःखी होतो तो अधम जातीचा मनुष्य असतो. आणि लोकांच्या आनंदामध्ये आनंद शोधणारा, लोकांच्या भल्यामध्ये म्हणजे स्वतःच समाधान मानणारा आणि लोकांसाठी आपलं जीवन समर्पित करणारा म्हणजे तो खरा संत असतो. म्हणजे अधम मनुष्य आणि संत या दोघांमध्ये फरक असतो. आणि जे अधम माणसं आहेत, जे हातामध्ये दगड घेणार, काठी घेणार, ते अधम असतात. कारण सदा पाप कर्मामध्ये लीन असणारी ही लोक अधम जातींच्या लोकांचा जो काही उपद्व्याप आहे, त्यांनी केलेली कर्म आहेत, ती संतांच्या डोक्यावर ठेवणारे आणि पहा बरे त्या समूहातील त्या त्या वर्गातील लोक अशी वागली. म्हणजे ज्यावेळी एखादा संत ज्या कुळामध्ये जन्माला येतो ते कुळ, ते जात, तो धर्म त्यापेक्षा तो उंचावर गेलेला असतो. ते दलदल, तो मत्सर, तो क्रोध, ती लोभाची जी वृत्ती आहे ती त्याला चिटकत नसते. आणि मी आता नगद नारायण महाराजांचं चिंतन करतो आणि ते चिंतन करत असताना बऱ्याच जणांच्या कमेंट आल्या आणि कमेंट काय आल्या तर नगद नारायण महाराजांचं चिंतन करता तुम्ही चांगलं काम करता, पण ते करत असताना कुठंतरी माझ्या हेतूवर शंका किंवा आक्षेप घेण्यात येतो की तुम्ही संत भगवान बाबा हे नारायणगडवर होते, त्यांच्या संदर्भात तुम्ही कुठे काही बोलत नाही आहात, सांगत नाही आहात. अहो संत अगोदर नावा अगोदर ज्यांच्या लागतं ना ते तुम्हा आम्हाच्या पेक्षा, संसारिक वृत्तीच्या लोकांपेक्षा ते खूप वरच्या दर्जाचे असतात हो. आणि त्यांचं वर बोलणं बोलण्या इतपत किंवा त्यांच्यावर बोलणार नाही असं तुम्ही कसं गृहीत धरलं?
याच गोष्टीचं निरूपण करण्याकरिता संत कसे असतात आणि अधम माणसांच्या वृत्ती कशा असतात. आता संत म्हणजे काय? माझे तुझे जे म्हणती, माझे तुझे जे म्हणती, क्षुद्र कोती मनोवृत्ती, लोभी मनुष्य प्रवृत्ती, संता ठाई नसेची. अरे जे माझं म्हणतो म्हणून त्याला कवटाळतो किंवा तो परका म्हणून त्याची हेटाळणी करतो. म्हणजे माझा तुझा किंवा आजे तुझेपणा ज्यांच्यामध्ये नसतो. बघा लक्षण संतांच्या ठाई काय नसतं, तर संतांच्या ठाई हा माझा आहे तो तुझा आहे हे कधीही नसतं. आणि जे असतं का ते कुठंतरी कोणामध्ये असतं, तर ते असतं क्षुद्र, म्हणजे अतिशय तुच्छ व्यक्तीच्या ठाई असतं. क्षुद्र कोती मनोवृत्ती, जी क्षुद्र आणि कोती म्हणजे संकुचित मनाच्या वृत्तीची जी माणसं आहेत, क्षुद्र आहेत, हीन दर्जाची आहेत, कोत्या मनोवृत्तीची म्हणजे त्यांचं अंतकरण कोत आहे, अपुर आहे, संकुचित आहे, त्यांचं हृदय विशाल नाही आहे. त्या लोकांची ती मनोवृत्ती कोणाची? क्षुद्र कोती मनोवृत्ती ज्यांची असते आणि जे माझं तुझं करतात. पुन्हा कोण? तो लोभी आहे. लोभी मनुष्य वृत्ती प्रवृत्ती, लोभी मनुष्याची प्रवृत्ती आहे. म्हणजे हा माझा तो तुझा, मनाचा संकुचितपणा, कोतेपणा, क्षुद्रपणा म्हणजे हीनपणा, लोभी. तुम्ही सत्ता आणि संपत्तीचे वारस ठरवू शकता हो. संत भगवान बाबांच्या गादीवरती कोण यावं कोण नसावं ते भौतिक दृष्टिकोनातून तुम्ही पाहता, त्यामुळं तुम्हाला तसे विचार येऊ शकतात. किंवा माणिक महाराजानंतर भगवान बाबा का नाही आले हे ज्यांच्या मनामध्ये येतं ते या वृत्तीचे असतात. म्हणजे माणिक महाराजांनी संत भगवान बाबांची जात पाहून कधी त्यांना शिष्यत्व दिलंय असं नाही घडलेलं ना. आणि भगवान बाबांनी सुद्धा त्यांचं शिष्यत्व ज्यांना दिलं, जे भीमसिंग महाराज, तेही त्यांच्या कुळातले त्यांच्या वंशातले तर मुळीच नव्हते. म्हणजे या गुरु शिष्यांच्या जोडीनं आयुष्यामध्ये संत म्हणून भगवान बाबा संत आहेत, म्हणून माणिक महाराज संत आहेत. त्यांनी त्यांचं कुळ जात हे जाणलं नाही, गुण आणि कर्म जाणलं, त्याचा आध्यात्मिकतेचा विकास पाहिला.
म्हणजे की संतांच्या ठाई या वृत्ती नसतात, म्हणून संत माणिक महाराज असतात आणि संत भगवान बाबा असतात. ती तुमच्या आमच्यासारखी कोत्या मनोवृत्तीची, क्षुद्र मनोवृत्तीची अथवा माझं तुझं करणारी माणसं नसतात. म्हणून संत भगवान बाबांच्या मनोवृत्तीमध्ये कुठेही आपल्याला कोतेपणा दिसणार नाही आणि माणिक बाबांच्या मनोवृत्तीमध्ये कुठेही आपल्याला क्षुद्रपणा दिसणार नाही. क्षुद्रपणा आणि कोतेपणा, माझा तुझा हा जो विचार आहे तो फक्त क्षुद्र मनोवृत्तीचं म्हणजे लोभी मनुष्याच्या प्रवृत्तीचं लक्षण असतं. ते संतांच्या ठाई अजिबात नसतं. संतांसाठी आप परोवेत्ती गणना लघु चेतसाम उदार चरितानाम तू वसुधैव कुटुंबकम. उदार चरित्राची चरित्र ज्यांचं आहे म्हणजे उदार अंतकरणाची जी संत मंडळी आहेत त्यांच्यासाठी वसुधैव कुटुंबकम असतं. त्यांची ही वसुंधरा म्हणजे त्यांचं कुटुंब असतं. तुम्हा आम्हासाठी भगवान बाबा तुमचे होत असतील आणि माणिक बाबा तुमचे होत नसतील तर तुम्ही संत वृत्तीचे नाही आहात. माणिक बाबा हे आमचे होत असतील पण भगवान बाबा आमचे नसतील तर आम्ही कोत्या आणि क्षुद्र मनोवृत्तीची माणसं आहोत. म्हणून संतांच्या ठाई हा आपपर भाव, आजे तुझेपणा किंवा माझा तुझेपणा हा कधीही नसतो. त्यांना त्यांच्यासाठी ही पृथ्वी म्हणजे एक कुटुंब असतं, ही वसुंधरा कुटुंब असतं. नगद नारायण महाराज की जय.